तर का म्हणते भंडारा की पब्लिक बोलेतो तपलिक. तर आम्ही जातो ना भावांनो आज फिरायला, कोठे ते आम्हालाच माहीत नाही. दाखवू आम्ही तुम्हाला पूर्ण ब्लॉग, कोठे जाणार आहोत, का का करणार आहोत. बने रहे ब्लॉग के एंड तक. तर भावांनो पवनीमध्ये आल्यावर आपल्याला भेटले राहुल भाऊ. आता ते सुद्धा आपल्यासोबत येणार आहेत समोर, पाहू शकता तुम्ही. पवनीमध्ये आल्यावर भावांनो आपण आलो आपले रेग्युलर भज्याचे दुकान, फेमसवाली, मागच्या ब्लॉगमध्ये पाहिले असाल तेच दुकान आहे. पहा तुम्हाला दाखवतो. देवा भाई झाला का ऑर्डर देऊन? तर आता सगळी पब्लिक मिळून आम्ही रेट जाऊन भजे. तर झाले आता भजे वगैरे खाऊन ना. आता आमच्या कार्यकर्त्यांनी डिसाईड केला का आता आपण जायचं मुक्ताईला. तर जाऊ आता आपण मुक्ताईला दनादन मध्ये. तर फायनली भावांना आम्ही पोचलो ना आता मुक्ताईमध्ये, पाहू शकता. आता गाडी लावू पार्किंगमध्ये, जाऊ आपण वॉटरफॉलकडं. तर भावांनो आता आपल्याला येते एकदम ट्रॅकिंग टाईप चढणे आहे. बंदे लोक आपले जवान बंदे एवढे चढत आहेत वरत. तर फायनली भावांना आम्ही पोहोचलो ना आता मुक्ताई वॉटरफॉल जवळ, पाहू शकता एकदम झकास. या तुम्ही कधीतरी आपल्या बंदे लोक सोबत ओके मध्येच. तर आता आपले बंदे लोक म्हणजे कपडे काढत आहेत. आपले देवा भाई तिकडे कपडे काढत आहेत. पहा बॉडी दिखाओ देवा भाई एक बार बॉडी. तर आता आम्ही आलो वॉटरफॉल कडून आणि कपडे वगैरे ओले झाले, पण एन्जॉय मस्त झाला, मजाही बहुत आली. आता बंदे लोक म्हणतात का आपण जाऊ घोडाझरी, घोडाझरी लेक नागभीडवरून, तर जाऊ तिथे आता ओके मध्ये. तर भावांनो आता आम्ही सगळेजण थांबले आहोत कांप्या टेम्प्यामध्ये एका चहाच्या टपरीवर. चहाचा आस्वाद घेत आहोत, बढिया गरम गरम पाणी येत आहे हलका हलका. राकेश भाईचा चाय पिऊन झाला म्हणते. आणि हे इकडं आपले पप्पू भाई, इकडं आपले राहुल शेठ, ओके मध्येच काम आहे दनादन. आनंदी आनंद. चाय पिऊन झाल्यावर लगेचच आपण निघणार आहोत घोडाझरी लेककडे. तर जाऊ आता बढिया घोडाझरी लेकमध्ये, तेथे बढिया एन्जॉय करू एक नंबरमध्ये.
तर फायनली आम्ही पोचलो घोडाझरी लेक येथे ना. आता आपले विमान आम्ही लावलो पार्किंगमध्ये. जाऊ आता बढिया पाण्यामध्ये. काय राकेश भाईच्या कॉलेजचे बंदे लोक भेटले आहेत, पाहू शकता इकडं. तर हे बघा, ती बंदे लोक बसले आहेत मच्छ्या पकडासाठी. पहा आता हे वाट पाहत आहेत काय मच्छी येतील याच्याजवळ, नाही पकडत आहेत मच्छ्या. आता पाहू शकते आपले कार्यकर्ते फोटो काढण्यासाठी बसले आहेत. आता आम्ही काढतो फोटो. आणि हे बघा फोटो काढण्यासाठी दिलेली पोज. तर भावांनो, आपल्याला भेटले आता ते नवेगाव बांधचे बंदे. तर ते आपल्याला आता एक शायरी म्हणून दाखवतील. पहा, आता मी तुम्हाला दाखवतो.
पुस्तकाले भूगोलाच्या कवर मी तुझ्या नाव घेतो, तू माझी लवर. हे पोरगी कोणाची हाय, मामाले विचारून पाय, तुझी पोरगी देते का नाही?
मामाला विचारून पाय.
तर कसं आहे माहित आहे का?
हा.
अरे हे माझ्या भावाची गासाले.
हो.
अगं मी नेलो गा हॉटेलात.
असं.
अगं नेलो गा हॉटेलात न बिल आला ना 100.
हो.
अगं बिल आला ना 100, सालीनं नाही दिला नंबर.
तर भावांनो, आपल्याला भेटले होते आता नवेगावचे बंदे. ते बहुत सही बंदे होते भावांनो. पहा, म्हणजे अनोळख्या ठिकाणी अनोळख्या लोकांसोबत फिरणे, बोलणे त्यांच्यासोबत म्हणजे एक अलगच एक्सपिरियन्स आहे तो. तुम्ही आपल्या आयुष्यात घेऊन पहा, अलगच मजा येते. बरोबर का नाही भाई?
बिलकुल, एक नंबर.
आता निघलो आम्ही बाहेर, कपडे वगैरे चेंज केलो. आता आम्ही निघत आहोत घोडाझरीवरून आणि आता आपले बंदे लोक म्हणतात का आता आपण जाऊ ब्रह्मपुरीचा राजा पाहायला. कुठे? ब्रह्मपुरी. चलो. तर भावांनो, आता फायनली आम्ही थांबला ब्रह्मपुरीमध्ये. येथे आहेत आपले श्री गणेश वडापाव आणि दाबेली भावचे दुकान आहे. सगळे बंदी लोक मिळून वडापावचा आस्वाद घेत आहेत. या मग वडापाव खावायला. <laughs> या मग वडापाव रेट आला. तर फायनली आता आम्ही पोचलो ब्रह्मपुरीचा राजा, म्हणजे जे ती थीम आहे ते ती मेन पॉईंटवर पोचलून न. पाहू शकते अशा प्रकारे आहे व्ह्यू. इकडं बाउन्सर भाई आहेत बहुत सारे न. इकडं मी दाखवतो तुम्हाला मूर्ती वगैरे. थांबा एकच मिनटं.
तर झाले भावांनो आता दर्शन वगैरे. आता अशा प्रकारे आम्ही निघून आपल्या गावाकडे. Vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय. तर आता <clears throat> चल घे, तू घे.
नाही नाही, मला आला मी.
नाही.